आज आपण कोंडाजी बाबांची भूमिका साकारणारे अभिनेते आनंद काळे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. कोंडाजी बाबा म्हणजे कोंडाजी फर्जंद. या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, कारण अशा ताकदीने त्यांनी भूमिका साकारली होती. आनंद काळे यांचा जन्म दोन सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी कोल्हापूरमध्ये झाला. त्यांनी शिक्षणसुद्धा कोल्हापुरातच घेतलं. महाविद्यालयात असताना फुटबॉलवर त्यांचं विशेष प्रेम होतं, तर फावल्या वेळात फोटोग्राफी करण्यास ते पसंती द्यायचे. सध्या आनंद काळे मुंबईत राहतात. चार दिवस सासूचे या लोकप्रिय मालिकेत त्यांनी आठ वर्ष काम केलं. मालिकेत त्यांनी अशोक देशमुख ही भूमिका साकारली होती. अभिनयासोबतच त्यांचा निर्मिती व दिग्दर्शनात देखील रस आहे. मराठीसोबत त्यांनी हिंदी मालिका व चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. P se P M Tak या चित्रपटात ते झळकले होते. तर मराठीतील वहिनीसाहेब, जीवलगा, वृंदावन, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला या मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. हिंदीमध्ये क्राईम पेट्रोल आणि सावधान इंडिया या मालिकांमध्ये ते दिसले होते. Swarajyarakshak Sambhaji या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. त्यातील प्रत्येक भूमिकेनं प्रेक्षकांच्या मनावर विशेष छाप सोडली. यामध्ये कोंडाजी बाबा म्हणजेच कोंडाजी फर्जंद यांची भूमिका अभिनेता आनंद काळे यांनी साकारली होती. या भूमिकेला देखील प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. कोल्हापूर हे कलाकारांचं माहेरघरच आहे. या मातीत अनेक कलाकार घडले आणि घडतही आहेत. कोंडाजी बाबाच्या भूमिकेमुळे आनंद काळे सर्वांच्या परिचयाचे झाले, सर्वांच्या कायम आठवणीत राहिले. अप्रतिम अभिनय आनंद यांनी त्यामध्ये सादर केला. माझी तुझी रेशीम गाठमध्ये श्रेयस तळपदेच्या काकांच्या भूमिकेत ते दिसले होते. सौदामिनी ताराराणी या ऐतिहासिक मालिकेमध्ये हंबीरराव मोहिते यांची भूमिका त्यांनी साकारली. अभिनय क्षेत्रात करिअर करायचं हा उद्देश ठेवून आनंद काळे यांनी या क्षेत्रात पाऊल टाकलं. तसंच त्यांनी त्यामध्ये चांगलं नावही कमवलं. त्यांचा दिनक्रम यावेळी नेहमी व्यस्त असतो. अशा व्यस्त दिनक्रमातून त्यांनी बाईक रायडिंगचा छंद मोठ्या उत्साहाने जोपासला. काही दिवसांपूर्वी त्यांनी कोल्हापूर ते मुंबई, मुंबई ते गोकर्ण, गोवा मार्गे कोल्हापूर अशी राईड केली. समुद्र किनारपट्टीला लागून जाणारा हा मार्ग होता. या राईडमध्ये त्यांच्यासोबत अठ्ठावीस जण सहभागी झाले होते. निसर्गाचा मनमुराद आनंद घेत किनारपट्टीवरील जनजीवनाची ओळख करून घेत त्यांनी ही राईड पूर्ण केली. यापूर्वी कोल्हापूर ते गुजरातमधील सापुतारा हिल स्टेशन व पुन्हा कोल्हापूर अशी बाईक राईड त्यांनी केली होती. राईडमध्ये त्यांच्यासोबत त्यावेळेस एकावन्न जण सहभागी झाले होते. अवघ्या चार दिवसात त्यांनी चौदाशे किलोमीटरचा प्रवास दुचाकीवरून केला होता. या राईडचा फायदा काय यावर बोलताना आनंद म्हणतात, अशा राईड्समध्ये फिटनेस राखला जातो. फिटनेससाठी प्रत्येकाने कोणत्याही आउटडोअर खेळात भाग घेतला पाहिजे. तुम्ही क्रिकेट खेळा, ट्रेकिंगला जावं, बायकिंगलाही जावं, यातून खूप काही शिकायला मिळतं.
नुकत्याच पूर्ण केलेल्या सात दिवसांच्या गोकर्ण राईडबद्दल ते म्हणतात, मुंबईहून कोस्टल हायवेने रत्नागिरी भाट्ये येथे पोहोचलो. तेथून गोवा व पुढे गोकर्णाला पोहोचलो. तेथून पुन्हा गोवामार्गे कोल्हापूरला आलो. हा समुद्र किनाऱ्यावरून जाणारा मार्ग असल्याने एक वेगळाच अनुभव होता. काही ठिकाणी तो छोटा एकमार्गी आहे. चढउतार आणि स्वच्छ हवेचा आस्वाद घेत मनाला एक वेगळा आनंद देणारी अशी ही राईड ठरली. आतापर्यंत आनंद यांनी छोट्या छोट्या म्हणजे सहा ते सात दिवसांच्या राईड्स केल्या आहेत. यातून पुढे ते मोठ्या राईडला जाणार आहेत. साधारण चौदा दिवसांच्या राईड्स करण्याचं त्यांचं नियोजन आहे. राईडच्या या छंदाबाबत बोलताना आनंद म्हणाले, दोन हजार दोनमध्ये त्यांनी प्रथम दुचाकी घेतली, पण राईड्सवर जाता आलं नव्हतं. जवळपास वीस वर्षे ते राईड्सवर जाण्याचा प्रयत्न करत होते, पण तशी संधीच मिळत नव्हती. एकतर कामाचे व्यस्त तास आणि इतर अडचणी अशाने छंदाकडे फारसा वेळ देता आला नव्हता. पण आता वेळ देता आला नाही तर ते बायकिंगचं वेड राहूनच जाईल, अशा उद्देशाने कामाच्या व्यस्त वेळातून वेळ काढत त्यांनी छंद सुरू ठेवला आहे. आनंद काळे केवळ अभिनेताच नाही तर एक व्यावसायिक देखील आहेत. आनंद काळे खऱ्या आयुष्यात एक यशस्वी व्यावसायिक असून त्यांचे काही हॉटेल्स आहेत. मूळचे कोल्हापूरचे असलेले आनंद यांचं प्राथमिक शिक्षण माईसाहेब बावडेकर स्कूलमधून झालं आहे, तर D R K college of कॉमर्समधून त्यांनी पदवीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. दिग्दर्शक यशवंत भालकर यांच्या घे भरारी या चित्रपटातून त्यांनी करिअरची सुरुवात केली. त्यानंतर अनेक गाजलेले चित्रपट, मालिकांमध्ये ते दिसले. अभिनयासह आनंद यांना व्यवसाय करण्याची आवड असल्यामुळे कोल्हापूरमध्ये हॉटेल राजपुरुष या नावाने त्यांचं हॉटेल सुरू आहे. दोन हजार सोळामध्ये त्यांनी हॉटेल कार्निवल हे दुसरं नवीन हॉटेल सुरू केलं. हॉटेलसह त्यांचं एक प्रोडक्शन हाऊस देखील आहे. दोन हजार सहामध्ये त्यांनी महालक्ष्मी सिने सर्व्हिस या नावाने प्रोडक्शन हाऊस उभारलं. या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत अनेक मालिका आणि चित्रपटांच्या शूटिंगसाठी लागणारे कॅमेरे, lights, crane, generator, vanity van, labour पुरवले जातात. आनंदला लक्झरी कार आणि बाईक्सचं आकर्षण आहे. त्यामुळे त्यांच्याकडे अनेक महागड्या गाड्यांचं कलेक्शन आहे. कावासाकी बाईक त्यांनी काही वर्षांपूर्वी खरेदी केली होती. या बाईकची किंमत बारा ते पंधरा लाख एवढी आहे. आनंद यांचा न्यू गणेश आर्ट नावाने गणपतीच्या मूर्त्या बनवण्याचा वडिलोपार्जित व्यवसाय देखील आहे. आनंद काळे यांनी आता थेट Hollywood मध्ये झेप घेतली असून रिमेंबर अँड मी या Hollywood चित्रपटात त्यांनी काम केलेलं आहे. आनंद काळे यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.